नमस्कार, AnubhutiTarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत येणारा नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी कसा असेल. हे CollectiveReading असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे फॉरगिव्हनेस, पॅशन, completion, prayer, gossip, grief आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे ग्रॅटिट्यूड. आपण पाहतोय तुमच्यासाठी हा नोव्हेंबर महिना कसा असेल. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे ग्रॅटिट्यूडचं आणि हे कार्ड कम्प्लिशन आणि प्रेयरच्या मध्ये आलंय. त्याच्या खाली आहे जॉय, ग्रोथ, एक्सपान्शन, गिल्ट. म्हणजे एका वाईट स्थितीनंतर तुमची जी प्रगती होत गेली त्याकरिता तुम्ही आत्तापर्यंत ईश्वराचे आभार मानत आलेले आहात आणि यामुळेच तुमच्या आयुष्यात काही चमत्कार होत आहेत. तुम्हाला त्या गोष्टींची जाणीव आहे जे ईश्वराने तुमच्या बाबतीत केलेलं आहे.
यामुळे तुमचं ह्या महिन्यात, हा नोव्हेंबर महिना तुमचं दुःख दूर होणार आहे. जे काही तुम्हाला त्रास सहन करावे लागले म्हणा किंवा काही अशा गोष्टी घडल्या आयुष्यात ज्यामुळे तुम्हाला दुःख झालं, ज्यामुळे तुमचं हृदयचक्र असंतुलित झालं होतं आणि ज्या काही वेदना तुम्हाला मिळाल्या तर त्या तुमच्या स्थितीतून आता तुम्ही पूर्णपणे बाहेर येत आहात. तुमची प्रगती सुद्धा होत आहे आणि यामुळेच तुम्ही त्या लोकांना माफ करत आहात ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं. इथे तुम्ही पाहत आहात की तुम्ही ईश्वराच्या अगदी जवळ आहात, अगदी सुरक्षित आहात आणि तुमच्याही चुका ईश्वराने माफ केलेल्या आहेत. इतरांना माफ करण्याचं जे साहस लागतं ते आता तुमच्यामध्ये थोडंसं आलेलं आहे. पुढचं कार्ड आहे पॅशनचं. हे कार्ड सांगतंय की हा नोव्हेंबर महिना तुम्हाला त्या तुमच्या आवडीच्या गोष्टी करायला देईल जे तुम्हाला अगदी मनापासून करावंसं वाटतं, ज्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून जाता आणि ते काम इतक्या मनापासून करता, मग तुम्हाला काळ, वेळ, खाणं पिणं कशाचंही भान राहत नाही. असं जे तुम्हाला काम करायचं आहे ते काम करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. कम्प्लिशनचं हे कार्ड सांगतंय की जे गेल्या जन्माशी संबंधित किंवा ह्या जन्माशी संबंधित एखाद्या व्यक्तीशी जे तुमचं नातं होतं त्या संबंधित जे दुःख होतं त्या स्थितीचा अंत होत आहे. त्या भावना आता नियंत्रित आहेत आणि एक नवीन पहाट तुमच्या आयुष्यात होत आहे. प्रेयरचं कार्ड सांगतंय की तुमचा उपचार होणार आहे. जे काही आधी झालं तुमच्या आयुष्यात त्यानंतर अनेक चांगल्या गोष्टी सुद्धा आता घडतायत आणि त्याबद्दल तुम्ही आभार सुद्धा मानताय. पण अजून सुद्धा ते जे दुःख तुम्हाला मिळालं त्याचे घाव तुमच्या मनावर आहेत आणि त्याचा उपचार ब्रह्मांड करत आहे.
तुमची प्रार्थना ईश्वर ऐकत आहे आणि ती तुमची प्रार्थना लवकरच पूर्ण होणार आहे, म्हणजे ती तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आणि अनेक गोष्टींमध्ये तुम्हाला स्पष्टता येईल. तुमच्याबद्दल चर्चा होऊ शकते, तुम्ही जे काही काम करत आहात त्याबद्दल चर्चा होऊ शकते लोकांमध्ये. तुम्ही चर्चेचा विषय यासाठी व्हाल कारण तुमचं काम सगळ्यांना आकर्षित करेल. पण पाहूया अजून काय होणार आहे या नोव्हेंबरमध्ये. डेस्टिनी, जे तुमचं भाग्य आहे त्यापर्यंत तुम्ही पोहोचत आहात. तुमचा जन्म ज्या गोष्टीसाठी झालेला आहे, जे तुमच्या भाग्यात लिहिलेलं आहे, पण काही गोष्टी, काही संघर्ष तुम्हाला करावा लागला आणि अडथळे पार करत आता तुम्ही त्या भाग्यापर्यंत पोहोचत आहात. ज्या गोष्टीसाठी तुम्ही धैर्य ठेवलं होतं, सबुरी ठेवली होती, ती तुमची प्रार्थना ईश्वर ऐकत आहे, ती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे क्रिएशनचं, म्हणजे काहीतरी नवनिर्मितीशी संबंधित तुमची एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण होत आहे. तुम्ही प्रयत्न करत आहात की तुम्ही जास्तीत जास्त चांगलं कसं कराल आणि त्यामुळे आधीपेक्षा कितीतरी पटीने तुमची प्रगती झालेली आहे. तुम्ही अनेक रहस्य तुम्हाला कळतील आणि ती इतरांना सांगाल आणि त्यातून एक आनंद तुम्हाला आणि इतरांना मिळणार आहे.
आता आपण पाहूया की तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे, तुम्ही काय करायला हवं. कन्फ्युजन आणि क्वेस्ट. बॉटम ऑफ the डेकचं card आहे क्वेस्ट. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुम्हाला रहस्य कळतात, भ्रमित स्थिती का आहे हे सगळं कळतं तुम्हाला. मग ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की मग तू प्रश्न का विचारतोस की हे माझ्या बाबतीत का होतंय? जर तुला कळतंय ही भ्रमित स्थिती आहे, तर जर रहस्य कळतायत तर प्रश्न का विचारतोयस? तुला माहिती आहे की हे तुझ्या भल्यासाठीच सगळं काही केलं जातंय. एका सुरक्षित वातावरणात तुला ठेवलेलं आहे आणि तुझी प्रगती होतीये. जे काही चाललंय ते तुझ्यामध्ये सुधारणा करण्यासाठी चाललंय. ही जी भ्रमित स्थिती आहे ती तात्पुरती आहे. तेव्हा तू प्रश्न विचारू नकोस की हे माझ्याच बाबतीत का होतंय. हे होतं तुमचं रीडिंग. हे रीडिंग जर तुम्हाला मार्गदर्शन याद्वारे मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.